जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. आज मी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करत आहे की गेली भाजप जसं महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आला तेव्हापासून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. विविध योजना, विविध आश्वासनाच्या नावाखाली जनतेची लूट आणि फसवणूक सुरू आहे. या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे एवढा जातीवाद आणि जाती द्वेष आणि जाती तेढ निर्माण होत आहे. खेळीमेळीचं राजकारणामध्ये द्वेषाचं राजकारण निर्माण निर्माण झालं आहे. आणि भाजप आपलं आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून अशा प्रकारचं भाजपचं राजकारण आहे. भ्रष्टाचारावर दुसऱ्यावरती टीका करत असताना ईडीची भीती दाखवून, सीबीआयची सीबीआयची भीती दाखवून विविध शासनी शासकीय यंत्रणेचा वापर करून विरोधकांना संपवणं आणि भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचारी तो आपल्या भाजपमध्ये सामील झाल्यानंतर त्याला पावन करणं म्हणजे भाजप भाजपला भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. कारण भारत भाजप हा भाजप हाचे पक्ष म्हणजे भारतीय भ्रष्टाचाराची गटारगंगा झालेली आहे. भाजप भ्रष्टाचारी, भाजपचं खरं नाव तर भ्रष्टाचारी जनता पार्टी असं ठेवायला पाहिजे होईल. त्यामुळं भाजपला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की ना खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु भाजप जसा सत्तेवर आलंय तसं कधी नाही मिळला आणि गटागटा गिळला अशी अवस्था झालेली आहे. आणि जे भ्रष्टाचारी लोक आहे ते भाजपमध्ये गेल्यानंतर ते पावन झालेलं आहे. त्यामुळे भाजप ही भ्रष्टाचाराची गटारगंगा झालेली आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मण उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचं वाटोळ केलेलं आहे. महाराष्ट्र सुखी समाधानाने होता, गुणा गोविंदाने नांदत होता आणि ह्या देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच्या राजकारणाचं, महाराष्ट्रातील बहुजन समाजाचं वाटोळ केलेलं आहे. आरक्षणाच्या नावाखाली जाती ते निर्माण करण्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे. आणि खरं देवेंद्र फडणवीस हे बहुजनाच्या हिताचं राजकारण करत नाही, तर ब्राह्मणी वर्चस्वासाठी चाललेलं षडयंत्र म्हणजे देवेंद्र फडणवीसाचं राजकारण होय. आणि देवेंद्र फडणवीस यांची सत्ता म्हणजेच भाजपची सत्ता कुणाच्या बळावर आली? साडेतीन टक्के ब्राह्मण ब्राह्मणाच्या मतावर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नाहीत, उपमुख्यमंत्री झाले नाहीत. आज जरी अजितदादा उपमुख्यमंत्री असले, एकनाथ शिंदे मुख्य मुख्यमंत्री असले, तर खरे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मण माणूसच आहे. देवेंद्र फडणवीसच्या हातात महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र आहेत आणि म्हणून हे सूत्र एवढी ताकद कुठून आली? हे साडेतीन टक्के ब्राह्मणाच्या मतावरती देवेंद्र फडणवीस सत्ताधारी नाही बनला.
तर या देशामध्ये साडेतीन टक्के ब्राह्मणाच्या मतावर भाजप सत्तेवरती नाही आली. देवेंद्र फडणवीसची आज जी षडयंत्र सुरू आहे सत्तेच्या बळावर, हे साडेतीन टक्के ब्राह्मणाच्या मतावरती नाही, तर मराठा मतावरती, ओबीसी मतावरती, धनगर मतावरती, माळ्यांच्या मतावरती, मातंग मतावरती, चर्मकार मतावरती, बौद्ध समाजाच्या मतावरती, आदिवासी मतावरती, मुस्लिम मतावरती, शेतकऱ्यांच्या मतावरती, किंबहुना बहुजन समाजाच्या मतावरती देवेंद्र फडणवीस हा सत्ताधारी बनलेला आहे. आणि तो बहुजनाच्या हिताचं हिताचं राजकारण नाही करत, तर तुमच्या मतावरती सत्ता घेऊन ब्राह्मणशाहीला आणि भांडवलशाहीला पोषक ब्राह्मणी वर्चस्वाचं, ब्राह्मणशाहीचं आणि भांडवलशाहीचं राजकारण करणारा पक्ष म्हणजे भाजप होय. आम्हाला ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा बहुजनाचा शत्रू हे बहुजनाच्या डोक्यातच येऊ नये, म्हणून मुस्लिम मुस्लिम समाजाकडे बोट करून बहुजन समाजाच्या मताची, मराठा समाजाच्या मताची, ओबीसी समाजाच्या मताची, धनगर समाजाच्या मताची, माळी बांधवाच्या मताची, चर्मकार बांधवाच्या मताची, मातंग समाजाच्या मताची, मुस्लिम समाजाच्या मताची, शेतकरी समाजाच्या मताची, आंबेडकरी किंबहुना बौद्ध समाजाच्या मताची लूट करून, म्हणजेच बहुजन मुस्लिम समाजाकडे बोट करून बहुजन समाजाची मताची लूट करून सत्ता बळकवणं आणि सत्तेच्या बळावर ही बहुजनाची मताची लूट करणारी लुटारांची लुटारांची टोळी म्हणजे भाजप. आज जरांगे पाटला पाटलानं एल्गार दिलेला, एल्गार पुकारलेला आहे की देवेंद्र फडणवीस फडणवीसांचं राजकारण महाराष्ट्रातून संपवा, भाजपचा पराभव महाराष्ट्रामध्ये करा, असा एल्गार पुकारलेला आहे जरांगे पाटलाने. तसाच एल्गाराची भाषा, तसाच एल्गार ओबीसी नेत्याने पुकारावा, तसाच एल्गार धनगरांनी पुकारावा, धनगर नेत्यांनी पुकारावा, तसाच एल्गार हा माळी मामाज बांधवाच्या नेत्यांनी पुकारावा, तसाच एल्गार शेतकऱ्यांनी पुकारावा, तसाच एल्गार हा मातंग समाजाने पुकारावा, तसाच एल्गार हा बौद्ध समाजाने पुकारावा. की बहुजन समाजाच्या जाती घटकाच्या नेत्यांनी आता देवेंद्र फडणवीसाचं राजकारण संपलं पाहिजे, भाजप हा सत्तेतून संपला पाहिजे. म्हणून मला तुम्हाला या व्हिडिओ या माध्यमातून आव्हान करतोय, चला भाजपची तिरडी बांधूया, चला भाजपची तिरडी बांध तिरडी बांधूया. आज छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या हितासाठी स्वराज्य उभारण्याकरता गुजरातच्या सुरत मोगलाच्या सुरतेची लूट करून महाराष्ट्राचं वैभव वाढवलं. पण आज उलट झालंय, भाजपची सत्ता महाराष्ट्रात आल्यापासून आज भाजपचे अमित शाह, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अमित शाह आणि नरेंद्र मोदींची मोगलाई महाराष्ट्रावर सातत्यानं चालून येत आहे आणि महाराष्ट्राची लूट करून सुरतेला म्हणजे गुजरातला पळवली जात आहे. महाराष्ट्राचा विकास हा गुजरातला पळवला जात आहे, म्हणजे महाराष्ट्राची लूट होत आहे. लूट करणारी भाजपची मोगलाई महाराष्ट्रावर आक्रमण करत आहे आणि त्याला साथ आणि फितूर होत आहे. देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मण उपमुख्यमंत्र्याचं त्याला साथ आहे. त्या त्यामुळं ही भाजपची मोगलाई संपण्या संपण्याकरता महाराष्ट्राची लूट करणारी भाजपची मोगलाई कायमची संपण्याकरता उद्याच्या विधानसभेमध्ये चला मी तुम्हाला आव्हान करतोय, इथल्या मराठा बांधवांना आव्हान करतोय, इथल्या ओबीसी बांधवांना आव्हान करतोय, इथल्या धनगर बांधवांना आव्हान करतोय, इथल्या आदिवासी बांधवांना आव्हान करतोय, इथल्या मातंग चर्मकार बौद्ध बांधवांना आव्हान करतोय, इथल्या शेतकरी बांधवांना आव्हान करतोय. चला भाजपची तिरडी बांधूया. खरं तर भाजप हा भाजप मुक्त भारत देश झाला पाहिजे. देशातून भाजपचं आणि ब्राह्मणी वर्चस्वाचं राजकारण संपल्याशिवाय बहुजन समाजाची लेकरं आणि पिढी कधीच सुखी होणार नाही. म्हणून भाजपला भारताच्या राजकारणातून संपवण्याची सुरुवात करूया. याच्यासाठी मी म्हणतोय चला भाजपची आता तिरडी बांधूया आणि त्याची सुरुवात महाराष्ट्रातून व्हावी. विधा उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपची तिरडी बांधण्याचं काम बहुजन बांधवांनी करावं. ओबीसी बांधवांनो, मराठा आणि ओबीसी जर एकत्र आले आणि त्याला बौद्ध आणि दलित, इतर दलित आणि आदिवासी शेतकऱ्यांची साथ मिळाली, दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही जिंकू. नको महाविकास महायुती आणि नको महाविकास आघाडी, नको महायुती, आमचं नवीन राजकारणाची पर्याय महाराष्ट्राच्या जनतेला देऊया. आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे आणि या माध्यमातून जरांगे पाटलांची साथ, ओबीसी ओबीसी आणि मराठी आणि आरक्षण एकमेकाच्या विरोधात भांडण्यासाठी एक एकत्र या. आपण S C S T O B C minority मुस्लिम शेतकरी मराठा यांची एकत्र मूठ बांधूया आणि महाराष्ट्राची सत्ता हातात घेऊया आणि आणि महाराष्ट्र भाजप मुक्त करूया. देशातून भा चला भाजपची तिरडी बांधूया. याची सुरुवात शिवरायांच्या महाराष्ट्रातून सुरू करूया आणि म्हणून तरच आपले प्रश्न सुटतोया. नव्या राजकारणाचं समीकरण उद्या बांधूया, लक्षात घ्या. आणि आपलेच आपल्याच मतावरती आपलं राजकारण करूया, आपल्याच मतावरती आपले प्रश्न सोडवूया. अरे आमच्या मतावरती या ब्राह्मणवाद्यांचं उच्चवर्णीयांचं राजकारण चालतं. ब्राह्मण सत्तावर सत्तेवरती आल्यानंतर प्रशासनामध्ये बघा साडेतीन टक्के ब्राह्मण आरक्षण नसताना सत्तर ऐंशी टक्के भरणा प्रशासनामध्ये आहे. याचा कधी तर मराठा बांधवांनी विचार करा, आपल्या जागा बळकावल्या कोणी, ओबीसी बांधवांनी विचार करावा. आणि म्हणून आता ब्राह्मणवादांचं वर्चस्व असणार भाजपची उद्याच्या निवडणुकीला तिरडी बांधूया. म्हणून बहुजन बांधवांनो चला भाजपची तिरडी बांधूया. धन्यवाद.